हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ घेत आहे. नवरात्री सगळ्यात आधी तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा, कारण आज आता फार शेवटचा दिवस आहे, तरी पण आहे अजून एक उद्याचा दिवस. तर ठीक आहे. तर आज आहे कन्यापूजन करणार आहे मी मुलींचा. आज तर अष्टमी तिथी आहे, तर मी कन्यापूजन करणार आहे. तर मस्त अशी तयार, म्हणजे मस्त म्हणजे नाही, अचानक ठरला प्लॅन आमचा. अगोदर तर नुसतं एकदा श्रीशाचंच करायचं होतं, इथं मुली भेटत नाहीत, पण ॲक्च्युअलमध्ये शेजारी एक आहे कन्यापूजन, तर त्या म्हटल्या इथले त्यांच्यात मुली येणार आहेत, तर त्याच मुली तुझ्याकडं पण येतील. तर श्रीषाला घ्यावं तिकडं जरा. हो का श्रीषा?
Trisha, come.
हाय कर, हाय हाय कर बाळा, हाय.
Hi. हसतोय.
हां.
चल.
तर मी श्रीषा मुलींना देण्यासाठी काही वस्तू आणल्यात. पटकन एक अर्ध्या तासातच आम्ही तयारी केली. तर काय काय आणले मी तुम्हाला ते दाखवते. तर मी इथं ना मुली कन्यापूजन करण्यासाठी मुलींसाठी काही वस्तू आणल्या. ते जास्त लांब गेली नाही, अर्ध्या तासातच आम्ही घरातले घरात पटकन तयारी केली. तर इथं मी अशा ह्या नेलपेंट आणल्या ते, नेलपेंट आणल्या ते. आणि हे केळ, पूजेची तयारी करून ठेवली आहे. हे पाय, त्यांचे पाय धुवायला पाणी, केळ,
आईची कॉपी करते.
हळद कुंकू, अक्षदा, साखर. त्यांना एक थोडेसे पैसे द्यायचे असते ते कॉईन म्हणून, तर ते देणार आहे. आणि त्यांना चुनरी आणि मी त्यांच्यासाठी नेलपेंट आणले. श्रीषा दाखव ग. नेलपेंटच्या बॉटल आणल्या आणि क्लिप आणले आणि मेहंदीचे कोन आणि काय आणलं, टिकल्याची पाकिटं 5 आणि रुमाल काढायच्या ते कपाटात आहेत. तर एवढं सगळं. तर मस्त आता श्रीषा पण तयार झालेली आहे, झोपेतून उठली आहे आणि ती पण तयार झाली.
त्रिशा, अरे खाली का फेकते तू?
तिचा पण मी मस्त मेकअप केला आहे. श्रीषा हाय कर, हाय कर ना, हाय.
बाय कर, बाय कर, बाय.
हाय बाय कर, बाय.
श्री स्वामी समर्थ कर.
हाय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय कर ना बाळा. नको बरं नाही.
खेळायच्या मूडमध्ये.
तर भेटूया आपण थोड्या वेळानंतर. तर मी इथं ना आता मुलींसाठी ना, मुलींना प्रसाद म्हणून किंवा खाण्यासाठी काहीतरी गोड द्यायचं असतं, तर त्याच्यासाठी मी इथं दूध बनवलेलं आहे. वेलची, ड्रायफ्रूट पावडर, साखर हे टाकून दूध मस्त असं बनवून ठेवलं आहे. ते आल्यानंतर ना गरम करून त्यांना देता येईल.
तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघितल्याप्रमाणे तर मी तर अर्ध्या तासामध्ये अचानक आमचं प्लॅनिंग झालं आणि कन्यापूजन करण्याचं ठरवलं. मी तर अगोदर मी फक्त एकटी श्रीषाचंच करणार होतं, कन्यापूजन करणार होती, पण परंतु परत मनात आलं की आमच्या शेजारी एक मुलगी आहे, तिला फक्त एकटीलाच बोलवावं आणि करावं. पण ती म्हणली की माझ्याबरोबर दोन मैत्रिणी आहेत, त्यांना बोलू का? तर म्हणलं बोलव. तर मग ठीक आहे. मग त्या तिघीजणी आल्या. मग मी त्या तिघींचं कन्यापूजन केलं आणि श्रीषाचं पण कन्यापूजन केलं. तर त्या आल्यानंतर ते त्यांचं <clears throat> पाय धुवून घेतले, स्वच्छ कपड्याने पुसून घेतले, हळद कुंकू अक्षदाही पूजा केली, त्यांना त्यांचं औक्षण करून घेतलं. त्यानंतर मी त्यांना आता थोडंसं दूध बनवलं होतं, ते थोडंसं दूध पिण्यासाठी दिलं. आणि त्या तर नकोच म्हणत होत्या दूध पिण्यासाठी, कारण कन्यापूजन होतं. कन्यापूजनला त्या भरपूर ठिकाणी गेल्या होत्या आणि जेवण पण केलं होतं. तर माझं काही जेवणाचं असं प्लॅनिंग नव्हतं, त्यामुळं मी दुधाचंच ठेवलं होतं, दूधच केलं होतं त्यांच्यासाठी. ते सुद्धा त्या नको म्हणत होत्या, तरी पण मी प्रसाद म्हणून थोडं थोडं त्यांना दूध दिलं. तर मी पहिल्यांदाच कन्यापूजन करत आहे, त्यामुळे मला काही ह्यातलं एवढं माहीत नव्हतं. मी व्हिडिओमध्ये बघून किंवा व्हिडिओमध्ये बघूनच केलं, पहिल्यांदाच केलं कन्यापूजन. पण छान वाटलं, मस्त वाटलं कन्यापूजन केलं ते. आणि श्रीषानी पण खूप एन्जॉय केला त्यांच्याबरोबर, ती खूप मस्ती केली. तिला पण छान वाटत होतं. खरं तर मला असं वाटलं होतं ती रडतीये का काय, पूजन करून देतीये की नाही देतीये, पण दिलं तिने मस्त त्यांच्याबरोबर दूध पण पिलं थोडंसं. तिला मी पाटावरती बसवलं होतं, मस्त अशी पाटावरती बसली होती आणि नखरे तर भरपूर करायला लागली आहे ती आता. छान छान नखरे करते आणि आवाज पण लय जसं बघन ना तसं ती करण्याचा प्रयत्न करत असते. तर अजून पुढचा पण पुढं नंतर मग त्यांना मी दूध पिल्यानंतर ना त्यांना अजून ज्या काही वस्तू आणल्या आहेत त्या द्यायच्या आहेत, तेवढंच बाकी होतं देणं. त्यांना टिपऱ्या खेळायला जायचं होतं, उशीर पण झाला होता, तरी पण त्या आल्या. 8 वाजता येणार होत्या पण 8:30 वाजता आल्या. तर मी पुढचं कार्यक्रम चालू केला.
ए, ते काढूनच घेतलं तिने.
राहून दे. हा हा, धरा फोटो काढा.
धरा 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 धरा.
फोटो काढा. हो श्रीषा, पप्पांकडे बघ.
त्रिशा.
हे बघ.
ओ श्रीषा, बघितलं.
आय त्रिशा.
निघला.
तिला एक.
धर बाळा, हे तुला.
हे घेते पण.
राहू दे. थांब ग, ते कॉईन द्याव, कॉईन राहिले टाकायचे.
तिला नको ती तोंडात घालू तिच्या.
राहू दे, ते ठेवते तिच्या वाट्यात. काय काय नाही.
इकडे बघा.
नवरी दिसते. ए पागल, खरंच तुझंच नंबर येणार आहे बघ.
इकडे बघा, होल्ड करा.
तुझंच तुझंच.
हा, इकडे बघा, चला.
श्रीषा, शिनू तिकडे बघ शिनू.
बाय.
ओ श्रीनू नवरी.
निघला.
एक मिनिट.
गप्प ना गप्प, तुझा पण नंबर येणार आता बघ. नवरी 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 नवरी.
बघू.
दाखवा दाखवा दाखवा.
काय?
दीदी चालली बघा कुठे पण.
जाऊ दे जाऊ दे.
ए, एक रुपया.
बाबा, ते सगळं विस्कडल ग. शिनू, तिला घे.
धर.
हे तुझं घेतलं का?
माझा आहे.
हा धर.
तुला एक रुपया पाहिजे मग पैसे नको ठेवले ते तुझ्यावर.
श्रीनिधी पण चालली हो. इने रोगात आला मी एक एक तो काय मी तुझी दिवस मी भरतो इलो.
इकडे बघा.
चिमणा चिमणी नवरी नवरी, आता सन्निधी तुझं लग्न होणार आहे. रडू नको.
हे असं दिलं का तुम्हाला?
आता नाही दिलं.
नाही का?
नवरी आय हाय नवरी. थोडे मी लग्न करणार आहे आता. अरे श्रीषा, एक काम करते, हरभऱ्याच काढून टाकते.
इकडे बघा.
निघला.
जातो.
ठीक आहे, थांबा थांबा, पाया पडायचंय. शिनू बसल खाली.
ए जागो तुझी पप्पांकडे काय करायला.
थांब.
Come come not go go.
नाही.
तिला पण बसवा की इथे, तिच्या पाया पडायचंय.
हो, चला.
पाय पाय.
इथे, इकडे, इथे ठेव.
नाही तर
रुपयेच भारी कलर नाही का?
तुला कलर घ्यायचाय का दुसरा? शिनू घे बघ.
कशाचं?
नेल पेंट.
चला, मांडी घालून बस, चल.
हा?
मला पिंची दाखवा बरं.
हा, थांब थांब, देते. थांब आधी.
माझ्या ड्रेसवर बसली. मला केक दाखवा.
बघ तर त्रिशा.
मस्त लाईट लाईट.
फोटो.
जाऊ दे,
ए
ठीक आहे.
नंतर.
हा, बस इथं थांब, पाया पडू दे पूजा. हा बाबा, ए बाप्पा.
हम्म. जय बाप्पा.
अक्षय कलर तो ऑरेंज आणि बिल्डिंग.
आणि श्री स्वामी समर्थ,
हसती बाई ग. हा, धर ग तू.
नवीन भारी
श्री स्वामी समर्थ.
ए नाही का.
धर ग. पाया पडू दे, पाय कर पुढं. हा, तू पण पड.
ऑरेंज बॅटरी होता.
या इकडं.
बोतला.
अरे, ही राहिली उभी.
आता खुश झाली, खुश झाली.
हा, ठीक आहे, पाया पडा, थांबा थांबा.
मला पुढे हिला घे.
हा,
हम्म.
ठीक आहे, thank you.
Thank you आल्याबद्दल
Welcome.
ए, डोक्यावरच काढ.
सर्वांना.
सगळे घेतलं ना?
हा हा, पुढच्या वर्षी बोलवा.
हा हा, या. आणि ऐका ना, थांबा, आपला ग्रुप फोटो एक काढूया. थांबा.
ए सगळं इकडे सोबत एक काय सगळं.
व्हिडिओ
सो त्यांची पूजा हे सगळं काही झाल्यानंतर आम्ही फोटो काढले.
व्हिडिओ घेताय ना?
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.